नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील व माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यात झाली गुप्त बैठक. जयंतराव पाटील व विलासराव जगताप यांच्यात गुप्त बैठक झाल्याने जत तालुक्यातील राजकारणात खळबळ. जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ माजण्यासारखे राजकारण कवठे महांकाळमध्ये आज झालेले असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आज माजी मंत्री अजितराव घोरपडे व जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्यात गुप्त बैठक झालेली असून माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार यांच्या कार्यालयातील अँटी चेंबरमध्ये सुमारे अर्धा तासाहून अधिक वेळ जयंत पाटील, अजितराव घोरपडे सरकार व विलासराव जगताप यांच्यात कोणती चर्चा झाली याचा संदर्भ मात्र समजू शकलेला नाही. विलासराव जगताप यांनी कालच राज्य शासनाच्या विरोधात रस्ता रोको आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधलेले होते. या घडामोडींमध्ये जयंत पाटील व विलासराव जगताप यांची भेट झाल्याने मोठी खळबळ माजलेली असून जत तालुक्यातील राजकारणाची दिशा भविष्यात बदलणार आहे की काय याचे संकेत मिळालेले आहेत. ग गेल्या काही दिवसांपासून विलासराव जगताप राज्य शासनाच्या विरोधात चांगलेच संतप्त झालेले दिसून येत असून राज्य शासनात भाजपची सत्ता आहे. सध्या तरी विलासराव जगताप भाजपमध्ये आहेत. जत तालुक्यातील पाणी प्रश्नाच्या मुद्द्यावरून विलासराव जगताप यांनी रस्ता रोको आंदोलन करून राज्य शासनाचे लक्ष वेधण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केलेला होता. खासदार संजय काका पाटील व विलासराव जगताप यांच्यात काहीसा राजकारणामध्ये काडीमोड झालेला आहे असे स्पष्ट चित्र दिसून येत असले तरी राजकीय मंडपामधून खूप वारे वाहणार आहे याचे संकेत आज कवठे महांकाळच्या राजकीय पटलावर मिळून आलेले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील कवठे महांकाळ येथे त्यांचे समर्थक हयूम सावनूरकर यांच्या मुलाच्या लग्नाच्या रिसेप्शनच्या कार्यक्रमानिमित्त आलेले होते. या दौऱ्यामध्ये जयंतराव पाटील यांचे समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताजीराव पाटील, टी व्ही आबा पाटील, चंद्रशेखर सगरे, अशोकराव जगदाळे, युवा नेते शंतनू भैया सगरे, तासगावचे सुनील पाटील, इस्लामपूरचे बाळासाहेब पाटील, चिमण डांगे, माजी उपसभापती अनिल शिंदे, आगळगावचे माजी सरपंच संदीप पाटील, भाजपचे नेते रमेश साबळे यांच्यासह अनेकजण या दौऱ्यामध्ये उपस्थित होते. लग्नाचा कार्यक्रम उरकून प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील तातडीने माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्या दूध संघाच्या कार्यालयात पोहोचले. या कार्यालयात यापूर्वीच माजी मंत्री अजितराव घोरपडे, भाजपचे नेते माजी आमदार विलासराव जगताप उपस्थित होते. जयंतराव पाटील आत पोहोचल्यानंतर प्रमुख कार्यकर्त्यांना बाहेर थांबा, मी काही वेळात येतो असे सांगून आत अँटी चेंबरमध्ये गेले. जयंत पाटील आत गेल्यानंतर सुमारे अर्ध्या तासाहून अधिक वेळ अजितराव घोरपडे सरकार, विलासराव जगताप व जयंत पाटील यांच्यामध्ये चर्चा झाली. अँटी चेंबरमध्ये राजकीय घडामोडींवर नेमकी कोणती चर्चा झाली हे मात्र उघड झालेले नसून विलासराव जगताप येणाऱ्या काळामध्ये राजकीय भूमिका बदलणार का? जगताप साहेबांची व जयंत पाटील यांची झालेली भेट राजकीय दिशा बदलण्याची संकेत मिळणार असल्याचे बोलले जात आहे. जत तालुक्यातील राजकारणामध्ये खळबळ माजलेली असून सांगली जिल्ह्यामध्ये जयंत जनता पार्टी पुन्हा एकदा स्पीड धरणार आहे असे दिसून येत आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.